हे करताना बघून तुम्हाला आठवलं असेल सिनेमातला एखादा जुना सीन ज्यामध्ये या ग्रामोफोनचं म्युझिक ऐकण्यासाठी वापर केला जायचा. आताच्या पिढीला हे काय आहे माहीत नसावं, हा थवा सुद्धा काय आहे माहीत नसावं. मात्र एक अवलिया आहे Chhatrapati Sambhajinagar मध्ये, त्यांनी हे सगळं जपून ठेवलेलं. आता हे वाचतं कसं ते सुद्धा बघूया आपण.
हे सोडा
ओके,
अलीकडं अलीकडं अजून अलीकडं.
बघितलं आपण हे थवे, त्याला काय म्हणतात काका थवे?
कॉल ऑफ डिस्क म्हणतात, रेकॉर्ड आणि विनाईल रेकॉर्ड पण म्हणतात.
अच्छा, विनायक. ही नवीन पिढीला माहीत नाही, आताच्या पिढीला, मात्र मला सुद्धा माहीत नाही. मी असं सिनेमामध्ये बघितलं किंवा एखाद्या अँटिक पिक कुठंतरी जाऊन बघितलेलं आहे. मात्र या ठिकाणी Chhatrapati Sambhajinagar मध्ये एक अवलिया व्यक्ती आहे. मी तर म्हणेन की वेडाने झपटलेला माणूसच अशा गोष्टी करू शकतो, कारण या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे आज जागतिक Radio दिवसानिमित्त आणि रेडिओचे जवळपास 1920 ते आतापर्यंतचे सगळे मॉडेल्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील. आणि निश्चितपणे नागरिकांची गर्दी सुद्धा झालेली या ठिकाणी बघायला, कारण या गोष्टी कुठं बघायला भेटणार नाही, कारण आधुनिक आताच्या पिढीतल्या तरुणांना तर हे काय आहे हे सांगावं लागेल, कारण त्यांचा सुद्धा दोष यामध्ये नाही, कारण त्यांच्या काळातल्या या वस्तू आता आजकाल दिसत नाहीत. मात्र पवार सर आहेत या ठिकाणी, पवार सरांनी या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवायला ठेवलेल्या आहेत, लोक आवडीनं बघतायत. मला आहे ना 4 ते 5 गोष्टी इथं फार आश्चर्यकारक वाटल्या. एक तर तो ग्रामोफोन आपण बघितलेला आहे आणि मला हा पीस फार जास्त अट्रॅक्ट करते, कारण मी सिनेमामध्ये बघितलेलं आहे, इंग्रजांच्या असेल किंवा कुठल्या तरी, तो फोन आहे एका हाताने धरून दुसऱ्या हाताने बोलायचं 2 पीस मध्ये.
हां,
हा कधीचा आहे आणि काय आहे?
हा मेड इन इंग्लंडचा आहे, 1960चा आहे. आणि याची तुम्हाला आठवण, पतंगा पिक्चरमध्ये मेरे पिया गए रंगून वहां से किया है टेलिफोन, ते गाण्यावर असं म्हटलेलं आहे.
दोघांनी टेलिफोनवर गाणं म्हटलेलं आहे. ओके, हा
असं आहे आणि वर्किंग कंडिशन आहे फुल.
हे कुठून भेटलं तुम्हाला?
हे आम्हाला असंच बाजारातून अँटिकचे आमचा ग्रुप जो आहे लवर आहे, जिथे भेटतो तिथून कलेक्ट करतो मी.
इथं मोजायला मला एक दिवस लागेल, एवढे आयटम्स आहेत. किती आहेत सगळे हे सगळे?
हे मलाही माहीत नाही, आज काउंट करणार आहे मी. अजून 25% सामान वरच आहे माझ्या, अंत नाही आलं.
अच्छा, मी सुरुवातीला बोलताना हे म्हटलेलं की एक वेडेपणा असेल तरच हे होतं अंगात, त्या अर्थाने नाही म्हणत आहे, पण झपाटलेलं वेडेपण हे का करावं असं वाटलं तुम्हाला हे सगळ्या गोष्टी?
हा,
कारण आताच्या पिढीला जर तुम्ही दाखवलं तर ते म्हणतील की बाई कबाड क्यू रखा है, पण हा कबाड किती मौल्यवान आहे हे आपल्याला माहिती.
<laughs> हे याचं असं आहे, आम्ही लहानपणी गावामध्ये असताना तो बायस्कोपवाला यायचा खांद्यावर ग्रामोफोन घेऊन आणि मध्ये रील असं फिरवायचा आणि तो आम्ही बघायचो. आम्ही तेव्हा आईकडून पैसे घेऊन खाली बसून ते का.
आणि म्हणजे तो बायोस्कोप आजच्या पिढीला माहीतच नाही. जर कोणी दुश्मन पिक्चर पाहिला असेल मुमताज आणि राजेश खन्नाचा, त्यामध्ये त्यावर गाणे आहे, देखो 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 पैसा फेको तमाशा देखो दिल्ली का कुतुब मिनार देखो. तसा तो बायोस्कोप त्या काळात आम्हाला बघायला मिळाला.
तुम्ही प्रत्येक गोष्टीला सिनेमाकडे घेऊन जाताय मला सगळ्यांना.
म्हणजे आजच्या पिढीला माहीत नाही.
तुम्हाला सिनेमे जास्त बघितले त्या काळात?
आता स्पूल प्लेअर जर दाखवायचं असेल तर आनंद पिक्चर मधला राजेश खन्नाचा तुम्हाला तो डायलॉग सांगावा लागेल.
हा, अच्छा, हा स्पूल प्ले सांगा ना त्याबद्दल काय. हा,
तर हा स्पूल प्लेअर आहे, कॅसेट प्लेअरच्या अगोदर स्पूल प्लेअर होता. तर बऱ्याच पिक्चरमध्ये वापरलेले. राजेश खन्नाला जेव्हा कॅन्सर होऊन तो मरण्याच्या दारीत असतो तेव्हा ते एक डायलॉग रेकॉर्ड केलेला असतो आणि तो फार फेमस डायलॉग होता. तर नाही सांगतोय ना.
आठवत आहे तुम्हाला? बर, हा हा.
हां हां,
पण आता याच्यामध्ये आणखी इकडं तुम्ही मला आता दाखवलाय की 1920चा सुद्धा Radio तुमच्याकडे आहे, 40चा आहे.
1940चा आहे. हां
आता हे तर बघायला मलाच अगदी अँटिक वाटतात, मीच हे बघितलेलं नाही कधी, कारण इथल्या काही कंपनीज आहेत, मर्फी असेल किंवा फिल्को आहे, फिलिप्स आहे, या गोष्टी मर्फी मला माहीत आहे थोडं बहुत, फिल्को नाही माहीत आहे, फिलिप्स तर आता आताच आहे, ते सगळ्यांनाच माहीत आहे.
हां हां, फिल्को आहे, फिलिप्स आहे. हां हां हां,
काय या रेडिओची काय हिस्ट्री आहे?
या रेडिओची हिस्ट्री अशी आहे, हा स्वातंत्र्यपूर्व काळातील Radio आहे, 1940चा आहे. आणि माझ्याकडे पण 4 वर्षापासून हा पडून होता, माझ्याकडे रिपेअर होत नव्हता. खूप याच्यासाठी परिश्रम घेतले आणि मी फुल वर्किंग कंडिशनमध्ये केलं त्याला. या रेडिओचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, या रेडिओच्या डायलर प्लेटवर रेडिओचे स्टेशन लिहून आलेले, म्हणजे त्या काळातले.
बर, आधी फ्रिक्वेन्सी आकड्यात लिहिली जायची.
मग आकड्यात लिहिली जायची, पण यामध्ये तेव्हा हा जेव्हा आता याच्यामध्ये कराची आहे, BBC आहे, दिल्ली आहे, Radio सिलोन आहे, गुवाहाटी आहे, कलकत्ता आहे, बॉम्बे, दिल्ली, गोवा, म्हणजे हे आपल्या फाळणी स्वातंत्र्यापूर्वीचे स्टेशन आहे, सिलोन वगैरे, तर ते लिहिलेले आहे.
हे नाव सिलोन वगैरे सगळे. हा हा.
आणि हे आता पूर्ण वर्किंग कंडिशनमध्ये चालू करून दाखवू, पण त्याला ट्यूब आहेत.
आता फ्रिक्वेन्सी कशी भेटेल त्याला?
मी वर अँटिना केलेला आहे आणि माझ्या सगळ्या रेडिओमध्ये आजही सिलोन ऐकतो मी.
हा, पण त्या आताच्या फ्रिक्वेन्सीला हे मॅच करतात?
हो, मॅच करतं हे.
बर
तसा अँटिना करावा लागतो, तुम्ही वर केलेला आहे.
बर. हे 3 in 1 काय आहे? हा सुद्धा एक मोठाचे मोठा एक दिसतोय.
हा याला Radio,
बुश company, Bush company पण मला फक्त वाचण्यात आलेली आहे.
हा बुश कंपनीचा हा Radio आणि एम्प्लिफायर वापरलेले. याची पण इंटरनेटवर, गुगलवर याचं कुठेच माहिती मिळत नाही, इमेज बी मिळत नाही.
हम्म, हम्म.
हा गराड कंपनीचा मेड इन इंग्लंडचा रेकॉर्ड प्लेअर आहे.
हम्म,
मी याचं वर्ष काढलं नेटवरून, तर हा 1960चा आहे.
हम्म.
मग 1960चा आहे असं गृहीत धरलेले. त्याला खाली 2 स्पीकर आहेत आणि हे 7 चेंजर म्हणतात.
हम्म.
यावर 7 रेकॉर्ड लावल्या तर ॲटोमॅटिक एक संपली की एक चालू होते, हां, आणि चालते.
हा, बाजूला. हा, अच्छा.
हां, आणि फार कमी लोकांकडे आहे हे भारतामध्ये. चालू
7 पीस, फक्त 7 पीस आहेत भारतात हे असं कळालं, त्यापैकी एक तुमचे.
नाही, 7 म्हणजे माझ्या नजरेमध्ये 7 जणांकडे आमचा जो ग्रुप आहे, त्या आम्ही ग्रुप म्हणजे वर्ल्ड वाईड आहे ग्रुप आहे.
हां, पण तुमची काय कम्युनिटी वगैरे आहे का की हे सगळे Radio जुने सगळे?
आमची खूप मोठी कम्युनिटी आहे, केरळामध्ये आहे, इंडियाच्या बाहेर पण आहे, कलकत्ता, केरला, UP, MP आणि महाराष्ट्रात फार कमी क्रेज आहे अँटिकचा.
एक तिथे कॅमेरा आहे, आपण तिथं जाईपर्यंत मी तुम्हाला एक गमतीशीर प्रश्न विचारतो.
चला, हा
तुमचं वय किती?
माझं वय 57, 57 आहे.
57 वय आहे, पण त्याच्या कितीतरी वर्षापूर्वीच्या गोष्टी तुमच्याकडे.
हो हो, जमा करून ठेवले.
हा इथे एक कॅमेरा आहे, तो कॅमेरा बघून मला जेम्स बॉन्डच्या काही पिक्चरची आठवण येते किंवा फिल्म डिव्हिजनच्या ज्यावेळेस आपण डॉक्युमेंटरीज बघायचो, रीलची यायची.
हा हा, ते रील यायची ती सुरुवातीला लोगो वापरलेला.
आणि हा नाही हा कॅमेरा बऱ्याच ठिकाणी बघितलेला आपण.
हो हो,
बीबीसीचे जुने बातमीपत्र जर बघितले आपण किंवा हे, तर हा कॅमेरा आता रेकॉर्ड करतो का हा?
हा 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 या चालू आहे, याच्यामध्ये फिल्म पण आहे, पण ती फिल्म जी आहे उन्हाने चिपकलेली आहे फार, त्यामुळे मी त्याला अजून एवढा वेळ देत नाहीये रिपेअरिंग करायला.
अच्छा. ते खुलतं का आपल्या बाहेर?
हां, खुलतंय हे असं बाहेर.
हा
यामध्ये कोडकची रील आहे आणि हा आता तुम्हाला जर कोडक, हा, आणि हमराज पिक्चरमध्ये जेव्हा किडनॅप केले जाते त्या मुलीला, तर तिथं हा यांनी वापरलेले, काय हिरो तो,
हा हा. कोडॅक पण नाव आता विस्मरणात गेलेलं आहे ना? हा, म्हणजे बऱ्याच पिक्चर मध्ये बघितलेलं मी जुन्या जेम्स बॉन्डच्या पिक्चर मध्ये का.
बऱ्याच पिक्चरमध्ये वापरले, आखे पिक्चरमध्ये पण धर्मेंद्रने वापरलेले, हा सुनील दत्तनी पण वापरलेले.
हा हा,
हा हा बायर्स कंपनीचा, हा पण 1960चाच आहे.
बरं ठीक आहे. आता तुम्ही हा सगळा वेडेपणा जपलेला आहे, तुम्हाला काय विकायची वेळ आली तर तुम्ही विकत सुद्धा नाही का?
हा,
नाही विकत?
कारण काय आहे, या वस्तूला हे असतात असतात.
अनेक डिमांड झालेला ऑनलाईन तुम्हाला लोक माग, काही कंपनी तो त्या ठिकाणचा जो Radio दाखवला त्या कंपनीकडे सुद्धा नाही, ती कंपनीने सुद्धा तुम्हाला मागितलं तरी तुम्ही त्यांना देत नाही, हवी ती किंमत द्यायला तयार येते.
हा, काय आहे, मी हे तयार करण्यासाठी म्हणजे कुठं फिरलो नाही, रात्री 2-2 वाजेपर्यंत जागून हे दुरुस्त केलेलं आहे. आणि तो ॲटम दुरुस्त करायला मला 4 वर्ष लागले आणि आज तो चालू झालेला आहे आणि फार रेअर आहे जगामध्ये कोणाकडे नाही.
याचे पार्ट्स कसे कलेक्ट करता तुम्ही? आता ते पार्ट्सचं प्रोडक्शन नाही आहे ते.
स्क्रॅपमधून करतो. इथं रविवारच्या बाजारामध्ये आमचे खूप मित्रमंडळी झालेली आहे, मुंबईहून आणून देतात, काही कलकत्ता, गुजरात, पंजाबहून पण मित्र झालेले आहेत, ते तिकडून पण पाठवतात. हां,
तो जेम्स बॉन्ड पिक्चरचा काहीतरी एक तुमच्याकडे अँटिक पीस आहे, काय आहे तो नेमका मला सांग.
नाही, आता जेम्स बॉन्डनी बऱ्याच पिक्चरमध्ये विविध ॲटम वापरे.
जुन्या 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 जेम्स बॉन्ड सिरीज.
हा हा, जुन्या जेम्स बॉन्डचीच म्हणतो.
हा
जेम्स बॉन्ड सगळ्या त्याच्याकडे जेवढ्या काही वस्तू, कार वगैरे ज्या काही आहे ते अद्भुतच राहायच्या.
हा,
तर हा पण हा वॉचमन म्हणून TV आहे, वर्किंग कंडिशनमध्ये पूर्ण. असे 4 आहेत.
याच्यामध्ये टीव्ही दिसतो?
TV दिसतो.
हा
म्हणजे आता यामध्ये टीव्ही एरियलवर दिसत नाही.
हा
याला आपण आपला टीव्हीचा कन्व्हर्टर लावून याला इनपुट दिला तर यामध्ये टीव्ही दिसतो.
हा मग हा स्क्रीन आहे.
हा स्क्रीन आहे त्याचा.
हे सगळं बघून मला तर अचंबच वाटतंय. बघा, छोट्या छोट्या प्रतिकृती सुद्धा तुम्ही जपून ठेवलेला आहे.
हा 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 हा, हे ग्रामोफोन.
त्या ठिकाणी टेबल फॅन आहे.
हा हा,
या सगळ्या गोष्टी किती वर्ष लागले पवार साहेब तुम्हाला हे सगळं करायला?
हे 1990 पासून ते आजपर्यंत चालूच आहे.
हा,
हा, जवळ 35 वर्ष आहे.
<laughs> मला खरंच हसू येतं या सगळ्या गोष्टीचं, म्हणजे हसू येते गमतीनं, कारण हा वेडेपणा जपणं फार अवघड आहे. कारण या गोष्टीची किंमत आज आपल्याला कळणार नाही. काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. वीरा राठोड सरांना कोण ओळखत नाही, साहित्यिक प्रसिद्ध कवी आहेत आणि अजिंठ्यावरचं त्यांचं लिखाण आणि ती प्रेमकथा यांनी जगासमोर सगळ्यात आधी आणली. सर काय म्हणणार, तुमचे सासरे बुवा आहेत, असं नाही वाटलं की यार क्या ये पागलपंती कर रहे? <laughs>
नाही, खरं तर असं वेड सर्वांनाच असत नाही. जग जरी वेडे म्हणत असतील पण त्यातला जो आनंद आहे, नाही, अगदीच अगदीच अगदी अगदीच अगदीच अगदी आम्ही पण कलावंत आहोत, आम्हाला सुद्धा जग वेडच म्हणतं, परंतु त्यातला जो एक आनंद असतो तो ती व्यक्तीच जाणो.
मी गमतीनं म्हणतोय, मी गमतीनं म्हणतोय त्याला, एक झपाटलेपण असतं, त्याच्याशी होत नाही.
आणि आता माझे सासरे आहेत, आम्ही या सगळ्या गोष्टी खूप अगदीच क्षणाक्षणाला त्या, म्हणजे एक गोष्ट अशी आहे की ज्यांना त्या गोष्टीमध्ये रस नसतो तर ते लोक म्हणतात कशासाठी हा कचरा आणता, हे कुठं ठेवायचं आता. आणि या गोष्टीचं महत्व आणि या गोष्टींमधला आनंद ज्यांना माहीत आहे तर ते बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून देतात आणि त्याच गोष्टीमध्ये पूर्ण आपला वेळ घालवतात. खरं तर म्हणजे याच्यातून शिकण्यासारखं आहे की माणसाकडे आता म्हणजे इतका वेळ असतो तो कुठे घालवायचा हा प्रश्न त्यांना पडत असतो.
हा छंद असला पाहिजे.
आणि एखादा छंद जो असतो आपल्याला, तो छंद आपल्याला आनंदही देत असतो, आपल्याला निरोगी ठेवत असतो आणि एक सकारात्मक ऊर्जा त्याच्यातून देत असतो आणि ते इतरांसाठी सुद्धा एक काहीतरी इन्स्पिरेशनल गोष्ट.
हा, दुसऱ्याला इन्फॉर्मेशन. बरं, एक प्रश्न सरळ विचारतो, ह्याच्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहे का?
हा,
सासरे बुवांना खुश करण्यासाठी नका म्हणू, सगळ्या गोष्टी माहिती आहे का तुम्हाला?
नाही, यातल्या बऱ्याच गोष्टी म्हणजे मी म्हणजे बघितल्या होत्या, पण त्या कधीच्या आहेत, त्याच्यातलं जे काही एक एक म्हणजे त्यातले बारकावे माहीत नव्हते.
काही गोष्टी नवीन आहेत? बारकावे नाही तुम्ही
पण वेळोवेळी त्यांनी सांगत गेले की हे या या वर्षातलं आहे आणि ते ऐकल्यानंतर अरे वा, म्हणजे कधी कधी आपण चित्रपटांमध्ये पाहिलेल्या गोष्टी प्रत्यक्षात जेव्हा आपण समोर हाताळतो त्यावेळेसचा जो आनंद आहे, तो जो आनंद आहे तो आमच्या सासऱ्यांमुळे आम्हाला घेता आला की ते जेम्स बॉन्डच्या चित्रपटातला टीव्ही, तर ते फक्त कल्पनेतच किंवा आपण फक्त चित्रपटात पाहू शकतो.
थोडं आश्चर्यचकित होतो. आणि ग्रामोफोन नुसतं बघायला नाही तर चालू कंडिशन मध्ये आहे तो.
किंवा हा ग्रामोफोन चालू कंडिशनमध्ये, तो टेलिफोन जो ब्रिटिशांच्या काळातला, तो गदरमध्ये किंवा कुठल्या तरी चित्रपटातच पाहिला होता, पण तो चालू आम्ही त्याच्यावर बोललो, ते ऐकलं, तर त्यात तो जो आनंद आहे तो फार एक वेगळा आनंद आहे.
हा, तो निश्चितपणे या त्यांचं वय पण नाही वाटत यार एवढं ना या सगळ्या आनंदाचं. आणखी मी थोडं थांबा, हे काही मुलांना मला बोलायचे, कारण लहान पिढी आहे, यांना काही माहित आहे की नाही याबद्दलचं.
नामदेव राठोड सर आहेत.
काय ना बेटा तुझं काय बोललं, मला खरं सांगायचं, हे तुला काय वाटतं सगळं बघून?
कैवल्य. एक कलेक्शन, अँटिक कलेक्शन.
नाही का अँटी कलेक्शन, तुला मनातून काय वाटतं यार, हे काय सगळं जुन्या पुराण्या वस्तू लावल्या का, तुझी उत्सुकता आहे हे काय बघून घेण्याची?
हां. हे काय बघून घेण्याची उत्सुकता आहे.
खरं आता USB आहे तुझ्याकडे, युट्यूब आहे, सगळ्या गोष्टी ह्या कशाला वापरायच्या आता?
हो. आणि ते अँटिक आहे म्हणून.
अँटिक आहे म्हणून बघायला आला. काय आवडलं तुला इथलं? एवढं जुने Radio आहेत सगळे, ग्रामोफोन चालून बघितला?
ग्रामोफोन. नाही.
या आधी बघितला होतास का?
नाही, टीव्हीवर बघितला होता फक्त.
आता प्रत्यक्षात बघायला भेटतं.
हो.
आणखी काय नाव ताई तुझं?
आर्या.
खरं सांगायचं ओके, हा बोलला म्हणून तसा नाही, खरंच या गोष्टी बघायला भेटल्या असता का जर पवार काकांनी ठेवल्या ना?
नाही. नाही, कधीच नाही. जे क्वचित असं कोणी आहे की एवढे सगळे रेडिओचं कलेक्शन जोपासेल, म्हणजे त्याला आवड असते मनातून, तेच हे सगळं करेल.
तुला काय वाटलं प्रत्येक की कोणती गोष्ट आपल्याकडे असायला पाहिजे ह्या सगळ्या वस्तूंमधून? का ग्रामोफोन? तुला पण ग्रामोफोन
आता खूप वर्षापूर्वीचे Radio आहेत सगळे, तर म्हणजे असं वाटतं ते असावेत, पण नाही आहेत.
त्या तो <laughs> ती खतखत आहे, पण ठीक आहे.
आजकाल Radio बघायला भेटत नाही, TV मोबाईलमुळे कोणी म्हणजे विकत पण नाही घेत, त्यामुळे.
बघा, ही उत्सुकता या लोकांमध्ये आहे. आपण बघतोय की बरेच मान्यवर लोक सुद्धा या ठिकाणी आहेत. सर काय म्हणाले एकंदरीत? जसं मी गमतीनं आणि त्यांना आदरयुक्त म्हणलं की हा वेडेपणा असल्याशिवाय होणार नाही.
नाही, निश्चितच वेडेपणा आहे. मला पण आवड होते, माझ्याकडे पण आहे अजून जुने Radio, पण मी सरांचं ऐकून होतो फक्त की औरंगाबाद शहरामध्ये रेडिओची आणि म्युझिकची आवड असणारे पवार सर आमचे. पण आज प्रत्यक्ष पाहिलं आणि असं वाटतं की म्हणजे माझ्या कल्पनेपेक्षा पण भयानक आहे ते. आणि त्यासाठी छंद हीच गोष्ट कारणीभूत आहे, कारण छंदासाठी माणूस काही करू शकतो, त्याला पैशाची किंमत नसते. आता 1 करोडला जरी मागितलं सर देणार नाही.
देणार नाही त्यांना.
हा, पण
बरेच बरेच ऑनलाईन मागतायत अँटिक पीस म्हणून, पण देत नाहीत ते.
नाही मागत असतील, <laughs> मी ऐकलंय, पण छंद आणि त्यांची म्हणजे काय म्हणतो ते जोपासणं खूप गरजेचं आहे. त्यांचं अर्ध सामान अजून पडलेलं आहे, मला ऐकलंय मी, 25% काढता आलं नाही.
बघा, ते काढता नाही आलं त्यांना सगळ्या गोष्टी. सर काय म्हणाले एकंदरीतच, आपण तुमचा राबता जास्त मुंबई, पुणे मोठ्या शहरांमध्ये आहे, Chhatrapati Sambhajinagar मध्ये सारख्या शहरामध्ये हा एवढा मोठा ठेवा आहे.
नाही, खरंच हा खूपच एक मोठा ठेवा म्हणायला पाहिजे.
खरं तर भारतीयांची व्यवच्छेदक लक्षणं काढली तर त्यातलं संगीत प्रेम हे एक महत्त्वाचं व्यवच्छेदक लक्षण आहे. आणि त्यामुळं मग संगीताच्या निमित्तानं संगीत पोचवत असताना जी वाद्य किंवा जी यंत्र सुरुवातीपासून मनुष्य वापरत आला, तर हे एका अर्थी ना संगीताचा ठेव्याचा इतिहास तर आहेच, पण त्याच अर्थानं संगीत पोचवण्याच्या संदर्भात केलेलं जे तंत्रज्ञानाचा विकास आहे त्याचाही एक मोठा एक इतिहासपट आपल्याला या निमित्तानं पाहता येतो.
तो क्रम सुद्धा आपल्याला इथं
म्हणजे जेव्हापासून नाही म्हटलं तर माझ्या माहितीप्रमाणे आता इथे मागच्या 100-125 वर्षांपासूनचा एक मोठ्या परंपरेचं धरोहर या निमित्तानं आपल्याला इथं पाहता येतं. खूप काही बोलता येईल, पण खरं म्हटलं तर नव्या पिढीनं आणि तरुण पिढीनं ह्या सगळ्याकडे बघितलं पाहिजे.
हे करणं
कारण झाले असं की तंत्रज्ञानामध्ये आपण जर बघितलं तर विकासाचा जो एक टप्पा असायचा तो 25-30 वर्षाचा असायचा पूर्वी, पण आता अक्षरशः 2-2, 3-3 वर्षांमध्ये तंत्रज्ञान बदलतंय.
विसरत गेला,
काल आपण जो मोबाईल बघत होतो तो मोबाईल फक्त 2-3-4 वर्षामध्ये आउटडेटेड होताना दिसतोय.
बदलला,
आणि <clears throat> या आउटडेटेड होण्याच्या इतक्या वेगाच्या ह्याच्यामुळं लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण सुद्धा यूज अँड थ्रो अशा प्रकारे झालेला आहे. पण इथे आपण पाहतो की 100 वर्षापूर्वीचे Radio अजूनही प्रत्यक्ष आपण चालू आहेत, काम करताना पाहतोय.
चालू आहे,
तर मला असं वाटतं की ही अत्यंत महत्वाची बाब आहे, महत्वाची बाब.
महत्वाचा ठेवा आहे. निश्चितपणे आपण बघितलं की या ठिकाणी आपण बघितलं की हा एक अँटिक पीस आहे आणि यावरच मी तुम्हाला माझा विषय संपवण्याचा प्रयत्न करतो. जसं मी पवार सरांना म्हटलं की हा वेडेपणा अंगात असल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही, पण आता या माणसाला शबासकी देण्यासाठी तुमच्याही अंगात वेडेपणा पाहिजे हे बघण्याचा, तरच त्यांची एवढी सगळी मेहनत, यांचा वेळ, यांचा खर्च सत्कारणी लागेल. त्यामुळे एक वेडेपण आणून हे तुम्ही अवश्य बघा. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news 18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.